ह्या भाजीमध्ये तेल टाकलं, वाटण टाकलं, दोन प्रकारचं वाटण बनवलं पावडर फॉर्ममध्ये आणि लसूण, आलं, कांदा हे तेलामध्ये भाजलं, मिरची पण तेलात भाजले आणि नंतर त्याची बारीक पेस्ट केली. खोबरं, खाकस, धने, जिरं हे कोरडे भाजले आणि त्याची कोरडी पावडर फॉर्ममध्ये पेस्ट केली. सुरुवातीला तेल टाकून कांदा टाकला, कांदा लालसर झाला, मग वाटण टाकलं. वाटण टाकल्यानंतर ह्या शिजलेल्या फोडी टाकल्या. शिजलेल्या फोडी टाकल्यानंतर 5 मिनिट फिरवत राहिले, 5-6 मिनिट. नंतर पाणी सोडलं. पाणी सोडल्यानंतर ग्रेव्ही जास्त प्रमाणात बनवायची असल्यामुळे जास्त पाणी टाकलं आणि तेल एक पावच्या कमी एवढं टाकलं, कारण की तर्री पाहिजे होती रश्श्याची. तर अशा पद्धतीनं हा रस्सा बनवला आणि 20-25 मिनिट कमी गॅसवर शिजवत ठेवलं. तर अशा पद्धतीने ही भाजी तयार झाली. ही भाजी रस्सा चोळून खाता येते भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत. म्हणून ह्यावेळेस रस्सा जास्त बनवला होता. तर खसखस आणि खोबरं तुकडे करून कोरडे भाजले, हे मी सांगितलेलं आहे. पाणी टाकल्यावर नंतर मी रश्श्यासाठी त्याला वरून टाकलेलं आहे. फणस हे कांदा टाकूनच शिजवल्या जाते, पण मी कांदा टाकून न टाक.